आमदार संजय केळकर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. ठाणे आयकॉन पुरस्काराला तुम्ही उपस्थित होतात, पुरस्कार सुद्धा पार पडलेला आहे. अनेक आयकॉन आहेत ज्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
नाही, खरं म्हणजे हा महानगरचा अतिशय चांगला उपक्रम आहे की समाजामध्ये वर्षानुवर्ष निरनिराळ्या क्षेत्रामध्ये लोक कामं करत असतात. त्यांना अपेक्षाही नसते की आम्ही पुरस्काराकरता ते कामही नसतात, पण त्यांना प्रोत्साहन देणं आणि त्यांना पुढच्या कामासाठी पाठीवर थाप मारणं देखील महत्त्वाचं असतं. आणि एक दैनिक चालवत असताना हे देखील काम महानगर करते, हे अत्यंत स्तुत्य आहे आणि त्यामुळे अनेकांना त्याच्यातून एक प्रोत्साहन पण मिळतं आणि प्रेरणा देखील मिळते.
आणि प्रेरणादायी पुरस्कार देण्यात आलेले आहेत, अनेक आयकॉन ठरलेले आहेत. आयकॉन जे आहेत त्यांना काय सांगाल?
आयकॉन जे ठरले त्यांना मी माझ्या मनोगतामध्येही सांगितलं की they deserve for it, त्याच्यामुळे त्यांना ते पुरस्कार मिळालेला आहे. आणि जो चांगलं काम करतो, सचोटीने करतो, डेडिकेशनने, डिवोशनने, त्याच्या मागे पुरस्कार लागतात. त्याच्यामुळे आपल्याला कुठल्या पुरस्काराच्या मागे लागायची गरज नाही. जे चांगलं आहे ते समाज बघत असतो आणि योग्य वेळेला योग्य तो पुरस्कार जो आहे तो मिळत असतो. त्यांना या कामाच्या माध्यमातून एक आणखीन ऊर्जा मिळालेली आहे आणि अधिक सामाजिक बांधिलकी ठेवून अधिकाधिक ते काम जे आहे ते वृद्धिंगत करा, तेवढंच ताकदीने देखील करा, एवढं निश्चितपणे मी त्यांनी पण करत असताना सचोटी आपली सोडू नका.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर हे होते आमदार संजय केळकर.